श्री स्वामी समर्थ. तर आहे ना प्रिन्स कट ब्लाऊज कॉलरचा हा अंगात असा बसतो, तर त्याचंच आपण आज कटिंग पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण आहे ना कॉलरचा प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत आणि ती पण फुल स्लीव्जमध्ये. तर मला आहे ना 3 ब्लाऊज आलेले, 2 होते ते 2x2मधले पीस होते सिंगल प्रिन्स कटमध्ये आणि एक तिसरा होता ना तो अस्तरचा ब्लाऊज होता, पण तो पण कॉलरचाच होता आणि स्लीव्ज त्याची 10 इंच होती. तर सुरुवातीला आहे ना आपण सिंगल पिसावरती ना आपण आहे ना आखून घेणार आहोत आणि मग त्याच्यावरती राहिलेले 2 पीस कट करणार आहोत. तर त्यांनी जो पीस दिलेला ना, म्हणजे ज्या कस्टमरने दिलेला त्यांचा आहे ना जवळजवळ 1 मीटर होता, कारण त्यांना फुल म्हणजे त्यांची उंची वगैरे भरपूर होती त्यामुळं. तर त्यांची स्लीव्ज आहे ना 10 इंच होती. तर जो आपला जो पन्ना आहे ना तो आहे असा पलटी करायचा पुढच्या बाजूला आणि आपल्या बाजूला बंद बाजू घेऊन आहे ना बरोबर स्लीव्ज मोजून घ्यायची. तर 10 आहे त्यांची स्लीव्ज तयार, तर 10मध्ये 1.5 इंच प्लस करायचं आणि बरोबर आखून घ्यायचं. तर आपण आहे ना मुंड्याचा उतार हा 3.5 इंचावर देणार आहोत. आणि शॉर्ट असेल स्लीव्ज किंवा लॉंग असेल तरी पण 3.5 इंचच द्यायचा, म्हणजे कॉलरच्या ब्लाऊजला एकदम व्यवस्थित बसतो. तर आता ते वरच्या बाजूला 1.5 इंच आणि म्हणजे फिटिंगच्या बाजूला 1.5 इंच असं मार्जिन आखून घ्यायचं आणि मग आपल्याला वळण द्यायचं आहे व्यवस्थित असं. तर आता त्यांचा दंडघेर वगैरे टाकून घ्यायचा आपण आणि पाठीचा आणि पुढच्या बाजूचं वळण असं दोन्ही बाजूचं वळण देऊन घ्यायचं. आणि आता आपण पहिले स्लीव्ज कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कॉलरच्या ब्लाऊजची स्लीव्ज कट करायची आहे आणि थोडासा जॉईंट द्यावा लागतोय, तो पण मी कट करून घेतलेला आहे. तर आता आपले स्लीव्ज तर कट करून झालेले आहे. तर आता आपण आहे ना पाठीची बाजू आणि पुढची बाजू आता डायरेक्ट कपड्यावरतीच कट करणार आहोत. तर त्यांचा पहिला शोल्डर मोजून घ्यायचा. तर शोल्डर त्यांचा 15 इंच भरत आहे आणि त्यांची उंची जी आहे ना ती उंची 14.5 इंच आहे. छाती घेर 9.5 इंच, कमर घेर 7 इंच अशा पद्धतीने त्यांचं माप आहे. तर सुरुवातीला आहे ना आपण कमर घेर टाकून घ्यायचा 7 इंच अधिक 2 इंच उंची घ्यायची, उंचीमध्ये 1 इंच प्लस करायचा आणि त्यांचा शोल्डर आहे तो 7.5 इंच घ्यायचा आहे. बरोबर 7.5 इंच झाला. आणि जो मुंडा आहे ना तो 6.75 इंच घ्यायचा आहे, 6.5 इंच नाही घ्यायचा, 6.75 घ्यायचा, म्हणजे छातीत आणि मुंड्यामध्ये पण एकदम व्यवस्थित बसतं. आणि छाती घेर 9.5 प्लस 2 इंच घ्यायचं. आणि आता आपण आहे ना कॉलरसाठी जो गळा घेणार आहोत तो दाखवते मी. तर तिथे आहे ना 2.75 इंच घ्यायचा आहे आपल्याला आणि खाली अर्धा इंच देऊन बरोबर असं वळण देऊन घ्यायचं. हे एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट आहे, कुठंही तिरकं मग शोल्डरमध्ये वगैरे काही करायचं नाही, जे जसं आहे तसंच नॉर्मल सिम्पल ठेवायचं आणि तसंच कटिंग करायचं, एकदम छान बसतं. तीच बाजू मी पलटी करून घेतली आहे आणि माझ्या बाजूला बघा ओपन बाजू आहे, तिथंच मी शोल्डर टाकून घेतलेला आहे आणि पुढची बाजू आखून घेत आहे.
तर आता मी शोल्डर टाकला, मुंडा टाकला आणि मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आतल्या बाजूला आखून घ्यायचं. म्हणजे आखून घेतलं की वळण जे आहे ना ते 0.75 इंचावरती देऊन घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आहे ना आपला जो छातीघेर आहे तो 9.5 अधिक 2 इंच घ्यायचं. तर वळण देऊन घ्यायचं. ते झाल्यानंतर आपली उंची जी आहे ते 14.5 अधिक 1.5 इंच घ्यायचं आणि कमर घेर बरोबर आखून घ्यायचा. तर डबल रेष मारून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. तर आता आपला जो पुढचा गळा आहे तो पाठीचा घेतला तसाच 2.75 इंच घ्यायचा आणि 6 अधिक अर्धा इंच 6.5 आणि बरोबर असं चौकोन आखून घ्यायचा बरोबर आणि 0.75 इंचावरती तिथं पण गोलाकार देऊन घ्यायचा. तर आपण जो टक्स टाकणार आहोत ना तो कमरेच्या बाजूने 3.5 इंच घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने छातीघेर 9.5 अधिक 1 इंच 10.5 अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि गळ्याच्या बाजूने 4 इंच बरोबर सरळ रेष मारायची आणि खालून 1.5 इंच घेऊन असं वळण देऊन घ्यायचं आणि बरोबर तिरका असं मुंड्यापर्यंत, मुंड्यापासून एक पाव इंच वरती आखून घ्यायचं बरोबर आणि त्याच्याच बरोबरमध्ये तुम्ही दाखवते बघा त्या पद्धतीने असं नॉर्मल कट देऊन घ्यायचा. अगदी व्यवस्थित आणि छान बसतं. आणि जो आपण अर्धा इंच खाली वाढवलेला होता ना तर त्या बाजूनेच वरती आपण तिरका असं आखून घेणार आहोत. तर कमर घेर अधिक 2 इंच आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आपण आखून घ्यायचं आहे. आता ते माझं पूर्ण झालेलं आहे. तर मला जे राहिलेले 2 पीस आहेत ना, एक अस्तरचा आणि एक नॉर्मल पीस, तो मी बरोबर ठेवून घेते आणि त्याच्यावरतीच आपल्याला आहे ना तो दुसरा अस्तरचा पीस टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही पण ब्लाऊज पीस टाकून घ्यायची आणि ज्या पिसावरती आपण आखलेला आहे ना तो पीस आहे असाच व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा, बंद बाजू खुली बाजू बघून आणि डायरेक्ट कट करून घ्यायचा. फक्त थोडीशी काळजी घ्यायची की आपली स्लीव्ज व्यवस्थित बसेल का अस्तरची पण आणि विना अस्तरच्या ब्लाऊजची पण. अशा पद्धतीने पाठीचा भाग कट करून घेत आहे मी. तर सिम्पल आहे कटिंग, अगदी म्हणजे डोळे झाकून आपण ठेवू शकतो. आणि शोल्डरचं माप घ्यायचं म्हटलंच तर प्रत्येकाचा म्हणजे जे मापाला ब्लाऊज कस्टमर देईल त्यांचा आपण शोल्डर मोजून घ्यायचा, त्या पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. छातीघेर वगैरे मोजून अगदी डोळे झाकून आपण शिवायचा ब्लाऊज, काहीही चुकत नाही आणि बिनधास्त होऊन शिवायचा. कारण काय होतं आपल्याला असं वाटतं की बाबा चुकतंय काय, येतोय का नाही बरोबर, पण छान येतो ब्लाऊज, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर बघा मी व्यवस्थित दाखवते तसं त्या पद्धतीने कटिंग करायचं. आणि हा कटिंगचा व्हिडिओ झाल्यानंतर मी नक्कीच स्टिचिंगचा पण व्हिडिओ शेअर करेल की बाबा कसा शिवायचा, शोल्डर कसं जोडायचा, सगळ्या गोष्टी. अगदी साधा सोपा एक अगदी म्हणजे अर्ध्या तासात होऊन जातो ब्लाऊज हा आपला कॉलरचा. आणि बसताना पण खूप छान पद्धतीने बसतो. तर व्हिडिओ कसा वाटतो ते पण मला सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण जो स्लीव्ज कट केली होती ना, तीच स्लीव्ज आपण आहे अशीच ठेवलेली आहे आणि त्याच्या दोन्ही पिसावरती ठेवून कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले ब्लाऊज कटिंग पण होतात पटापट. अस्तरचा जो पीस आहे ना, तो पीस मी घेतलेला आहे, त्याची स्लीव्ज म्हणजे जी लेस आहे ती काढून घेते आणि बरोबर असं ठेवून मी कटिंग करून घेते अशा पद्धतीने. तर आता जेवढा होईल तेवढा तर मी ब्लाऊज शिवणार आहे, म्हणजे किती होते ते बघू, कारण बाकीची पण घरातली कामं असतात, त्याच्यामुळं ते बघत बघत, कारण घरातलं बघत बघत आपण ह्या गोष्टी करत असतो, स्वतःला आपण वेळ देत असतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटतोय ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काही म्हणजे ह्या ब्लाऊजमध्ये काही वेगळं वाटत असेल किंवा काही बोलण्यातून थोडंफार चूक झाली असेल तर नक्कीच समजून घ्या. तर मी हा पण ब्लाऊज स्टिच करायला घेतला. तर पाठीच्या बाजूला मी ना टक्स टाकत नाही, जर कॉलरचं ब्लाऊज असेल तर डायरेक्ट कंबरपट्टी जोडून टिप मारून घेते. तर अशा पद्धतीने मी पाठीची बाजू तयार करून घेतली आणि पुढची बाजू बरोबर म्हणजे शोल्डर वगैरे आखून घ्यायचं आणि लगेचच कमरघेर आखून घ्यायचं आणि पुढची बाजू पण लगेच मी म्हणजे प्रिन्स कट आहे ना तो जोड जॉईन करून घेते. तर बघू शकता तुम्ही पुढचं पण झालं माझं, पाठीचं पण रेडी झालेलं आहे. आणि आता आहे ना पुढच्या बाजूला आहे ना पट्टी करून घेते. लगेचच कॉलर तयार केले मी आणि कॉलर पण जॉईन करून घेते, कॉलर जोडून घेतली आणि अशा प्रकारे माझा ब्लाऊज रेडी होत आलेला आहे. आणि आता बघू शकता तुम्ही मी फिटिंग करत आहे तर आपली टीप बरोबर सरळ आलेली आहे, कमरघेर मुंड्यातून आणि दंडघेरमध्ये पण. आता बघा फायनल लुक कसा दिसतो आहे. तर अशा प्रकारे आपण आहे ना हा तर ब्लाऊज रेडी झालेलाच होता आणि त्याच्याबरोबरच ते तो झाला की लगेचच मी हा अस्तरचा ब्लाऊज तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे. तर तुम्ही फिनिशिंग वगैरे बघू शकता, कॉलर आणि फुल स्लीव्ज आहे ती. तो झाल्यानंतर मला हा पण ब्लाऊज शिवायचा होता, ह्याचा पण मी घालून अंगात लुक दाखवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.